मराठी भाषा गौरव दिनी माझ्या डोक्यात नेहमी गोंधळ उडालेला असतो की व्याख्या काय आहे, मराठी लोक म्हणजे नेमके कोण? समजा 1995 साली रवी गोडसे डोंबिवलीतून पेन्सिल्व्हेनियात शिफ्ट झाले, मोठा महाल बांधला. त्याच वर्षी मुईयुद्दीन मोहम्मद औरंगजेब मुंब्र्याला आले, तिथे त्याने एक वन रूम किचन घेतला. या दोघांपैकी मराठी कोण? रवी. डोंबिवलीचा जन्म, मराठी येतं. आता या दोघांनाही एक एक मुलगा झाला. रवी गोडसेंचा मुलगा त्यांच्यासारखा सुंदर, सज्जन, हुशार, बाकी बरेच गुण आहेत पण राहू दे. पण कल्पना करा की त्याला मराठी नाही येत आणि औरंगजेबाचा मुलगा शहा आलम तो मराठी फक्कड बोलतो आणि पहिलं नाव शहा नाही, आडनाव शहा आहे असं गुजराती पण बोलतो. मग या दोन मुलांपैकी महाराष्ट्रीयन आणि मराठी कोण? म्हणजे मराठी भाषा बोलतात ते मराठी लोक का महाराष्ट्रातले लोक बोलतात ती भाषा मराठी? पण ना हे मला समजतच नाही कधी कधी. म्हणजे नावांच्या पाट्या कुठल्या ह्याच्यात असावा, लाडी खक्क ठीक आहे, पण अट्टाहास, भांडाभांडी मला म्हणजे कदाचित माझं चुकत असेल. Dogs and Indians not allowed, Bombay Club अशी ब्रिटिशांनी पाटी लिहिली होती ना, ती पाटी उखडून काढून ब्रिटिशांच्या ढुंगणावर लात मारून भाऊच्या धक्क्यावर त्यांना जहाजात बसून द्यायचं, जा आता परत, ते शौर्य आहे. पण डोंबिवली स्टेशनवर संत्री विकणाऱ्या माणसाकडून 10 रुपये म्हणजे ती खंडणी आहे. कदाचित माझं चुकत असेल शौर्याची व्याख्या, पण मला ना काय गोंधळ काय उडतं की आपलं हे कधी होतं हे असं, हे भांडाभांड आणि हे ते. महान राष्ट्र म्हणजे हा पूर्ण मोठा तंबू होता, सर्व प्रकारच्या विचारांना, संप्रदायांना तिथे वाव होता, सगळ्यांचं स्वागत होतं. माझ्या घरची विशाल दारे खुशाल ही रा होत खुली, मज गरिबाची कांबळ वाकळ सकळांसाठी आंथरली. पण आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन आमच्यावर जुलूम करायला लागलात तर बरोबर नाही. मात्र भाबड्या हृदयात तेवत आहे जी ज्योत, ती विझवाया पहाल कोणी मुक्त करून झंझावात, कोटी कोटी छात्यांचा येथे कोट उभारून निमिषात. DrRaviGodse.